महाड नगर परिषद निवडणुकीच्या रिंगणात प्रहार जनशक्ती पक्षाची उडी. महाड तालुका प्रमुख मुदस्सीर भाई पटेल यांची घोषणा. प्रहार जनशक्ती पक्षाच्या महाड तालुका प्रमुखपदी मुदस्सीर भाई पटेल यांची पक्षाचे रायगड जिल्हा प्रमुख सचिन भाऊ सालुंके यांच्या हस्ते नुकतीच निवड करण्यात आली. सध्या महाड नगर परिषदेच्या निवडणुकीचे बिगुल वाजत असतानाच निवडणुकीच्या रिंगणात प्रहार जनशक्ती पक्ष निवडणूक लढविणार असल्याची घोषणा पक्षाचे महाड तालुका प्रमुख मुदस्सीरभाई पटेल यांनी केल्याने आता महाड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये प्रहार पक्षाची वतीने कोणती उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असतील ही चर्चा मात्र महाड शहरात चांगलीच रंगलेली दिसते.
प्रहार जनशक्ती पक्षातर्फे महाड नगरपालिका निवडणुकीमध्ये आम्ही उमेदवार उतरत आहोत. आज प्रहार जनशक्ती पक्षाचे जे संस्थापक आहेत आदरणीय बच्चू कडू साहेब, तसेच आमचे रायगडचे डॅशिंग जिल्हाध्यक्ष आदरणीय सचिन सालुंके साहेब यांच्या नेतृत्वामध्ये महाड तालुका अध्यक्ष म्हणून माझी निवड झालेली आहे. त्यांच्या आदेशाने माझी निवड झालेली आहे आणि महाड नगरपालिका रणशिंगण नुकताच आता सुरू आहे आणि यामध्ये प्रहार जनशक्ती पक्षातर्फे देखील आम्ही महाड नगरपालिका निवडणुकीमध्ये उमेदवार उभे करत आहोत. प्रहार जनशक्ती या पक्षातर्फे, हा पक्ष खूप जुना आहे, या पक्षातर्फे आदरणीय पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चू भाऊ यांनी खूप कामं केली आहेत. बच्चू भाऊ यांनी खऱ्या अर्थाने गोरगरिबांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे आणि त्यांच्या या कामाच्या पद्धतीवर प्रहार जनशक्ती या पक्षाला लोक चांगल्या फरकाने निवडून आणतील एवढा आम्हाला विश्वास आहे.
राजनीती भ्रष्टाचार वृत्तवाहिनीसाठी ब्युरो चीफ, रायगड.